अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
चाकूचा धाक दाखवून जनावरे चोरणाऱ्यांना अटक. काही तासातच पाच चोरांच्या आवळल्या मुसक्या तर दोन फरार. डोळखांब पोलिसांची दबंग कामगिरी. शहापूर तालुक्यातील पोलीस स्टेशन किन्हवली हद्दीतील डोळखांब पोलीस दूरक्षेत्र या परिसरातील गांडुळवाड या आदिवासी वाडीतील दत्तू हंबीर या आदिवासी शेतकऱ्याच्या गोठ्यातील पाच जनावरे पहाटेच्या सुमारास सात इसम चोरून नेत असल्याचं दत्तू हंबीर यांच्या लक्षात येताच त्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना चाकूचा धाक दाखवत गोठ्यातील पाच जनावरे चोरांनी चोरून पोबारा केला. त्यानुसार दत्तू हंबीर यांच्या तक्रारीवरून किन्हवली पोलीस अधिकारी नितीन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे डोळखांब पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार विनोद म्हस्के, निवृत्ती दांडकर पारदी यांनी नियोजनबद्ध तपास केला असता जवळच असणारे साकुर्ली गावच्या जंगलात आयुब शेख, चासोला मुरबाड, मोहम्मद शेख, मैदू गांगड, मोहाचीवडी, गोमाशिवारी, लक्ष्मण तेलम यांना अटक करण्यात आली आहे. तर दोन चोरटे फरार झाले असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. चोरट्यांकडून एक दुचाकी गाडी ताब्यात घेतली असून फिर्यादीची जनावरे देखील सोडवली आहेत. सदर इसमांवर भारतीय दंडसंहिता कलम तीनशे सत्तर आणि आर एफ फोर आणि पंचवीस प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास करत आहेत. Breaking news Marathi, Chandrakant Desale, Dolkham.